धारणीत सार्वजनिक बांधकाम विभागात उपअभियंता म्हणून राजेंद्र माळवे रुजू झाल्यापासून Dharni तालुक्यातील रस्ते, पूल आणि रस्ते दुरुस्ती नाविन्यकरणकरिता कटिबद्ध असल्याचे दिसून आले आहे. मग ते बारुखेडा ते गुल्लरघाट, धुलघाट रेल्वे, झरी अकोट मार्ग असो की रंगुबेली, धोकडा कुंड असो, सर्व रस्त्यांना पक्के करण्याचा निर्धार करून राजेंद्र माळवे गेल्या दोन वर्षांपासून काम करीत आहे. भांडूम गावाला जाणाऱ्या रस्त्यावरील पूल कालबाह्य झाल्यामुळे नुकतेच पुलाचे नाविन्यकरण करण्याकरिता सर्वेक्षण करण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार भांडूम गावाला जाणाऱ्या रस्त्यावरील पुलाची उंची कमी असल्यामुळे पावसाळ्यात गावाच्या गावाचा मुख्यालयाशी संपर्क तुटायचा, ज्यामध्ये इतर काही गावं आणि व्याघ्र विभागाला फटका बसायचा. या परिस्थितीचा अनुसरून उपअभियंता राजेंद्र माळवे यांनी भांडूम गावाला जोडणाऱ्या रस्त्यावरील पुलाचे नवीन बांधकाम करण्याचे योजिले. त्या अनुषंगाने नदीपात्रात सर्वेक्षण करून पाहणी केली जात आहे. सर्वेक्षणाच्या माध्यमातून अंदाजपत्रक तयार करून लवकरच आवश्यकतेनुसार उंचीचे पूल बांधकाम करून नागरिकांना सेवा बहाल केली जाणार असल्याची माहिती उपअभियंता राजेंद्र माळवे यांनी दिली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha न्यूज, Dharni.